हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर सगळ्यात आधी माझ्या देवी समान ताईंना सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस आहे, त्या दिवशी मी शूट घेत आहे. सो सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर काय म्हणता, कसा चालू आहे सगळ्यांचा उलन रंगोलीचा बिझनेस? तर भरपूरशा लेडीजनी हा बिझनेस सुरू केलेला आहे किंवा भरपूरशा अशा माझ्या ताई आहे त्यांना हा बिझनेस सुरू करायचा आहे. सो हे कशावरून वाटलं बरं मला, तर भरपूरशा ताईंना हा बिझनेस सुरू करायचा आहे, तर मी याचा काही सर्वे वगैरे केला का? तर असं अजिबात नाही आहे, याचा मी सर्वे वगैरे अजिबात केलेला नाही आहे. मला हे कसं क्लिक झालं आहे की भरपूरशा ताईंना woolen Rangoli mat व्यवसाय करण्यामध्ये प्रचंड असा इंटरेस्ट आहे. तर ते याच्यावरून वाटलं की ज जेव्हापासून मी किट प्रोव्हाइड करायला सुरुवात केलेली आहे ना, आता तुम्ही म्हणाल किट काय, तर पहिल्यांदा ते सांगते की किट म्हणजे उलन रंगोली व्यवसायासाठी जे काही बेसिक सामान लागतं, उलन, rexine आणि ग्लूगन, ग्लूस्टिक, ह्या चार गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहे आपल्याला उलन रंगोली बनवण्यासाठी. सो त्या ह्या चार पाच ज्या गोष्टी आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम मी केलेलं आहे. तर ते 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 जे काम मी सुरू केलेलं आहे ना, जेव्हापासून हे किट मी प्रोव्हाइड करायला सुरुवात केलेली आहे ना, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, एक नाही दोन नाही तर आपल्या अशा साठ ते सत्तर ऑर्डर मी आतापर्यंत भरपूरशा ताईंना पोहोचवलेल्या आहे, त्यांच्या घरी त्या पोहोचलेल्या पण आहे. सो याच्यावरून मला असं वाटलं की ज्या अर्थी त्या किट खरेदी करताय त्या अर्थी त्यांना व्यवसायच करायचा आहे. आणि माझ्या माझ्याकडे ना त्यांचे डी एम येत असतात, म्हणजे मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे माझा, तुम्हाला आता इथे स्क्रीनवरती दिसत असेल, तर त्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती ते मला स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती ते किट ऑर्डर करत असतात आणि आतापर्यंत साठ ते सत्तर किट आपले ऑलरेडी गेलेले आहे. तर त्यावरून मला असं वाटतंय की भरपूरशा लेडीज ह्या व्यवसाय करण्यामध्ये इंटरेस्टेड आहे. पण म्हणजे मला एक गोष्ट लक्षात आली की बघा, आता भरपूरशा लेडीजला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, किट ऑर्डर तर करतात पण त्याच्या मागे भरपूर सारे असे प्रश्नसुद्धा मला विचारले जातात आणि त्याचा वेळात वेळ काढून मी उत्तर पण देण्याचा प्रयत्न करते. ज्या ज्या ताईंना मी उत्तरं दिलेली आहे त्यांनी मला आता कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे की मी तुम्हाला तुमच्या म्हणजे प्रश्नांची उत्तरं दिली की नाही दिली, किंवा तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर फायदा झाला आहे की नाही झाला. कारण कसं आहे ना की आपले भरपूरशी सबस्क्रायबर फॅमिलीच आहे, यूट्यूबचीच फॅमिली भरपूर अशी आहे की ते आपल्याकडनं किट हे घेत आहे. तर मी असा विचार केला की आजचा व्हिडिओ आहे ना काहीतरी युजफुल झाला पाहिजे, म्हणजे याच्या आधीचे व्हिडिओ मी भरपूर सारे युजफुलच करते आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये मदत होईल आणि माझे जे अनुभव आहे ना त्यामधून मी काय काय शिकत चाललेली तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. तर असंच बसल्या असं डोक्यात आलं की जो लॉस मला झाला, जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलंच की मला उलन रंगोली व्यवसायामध्ये दोन ते अडीच हजाराचा लॉस झालेला आहे, तो कसा झाला, मी काय चुका केल्या, सो तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही उलन रंगोलीचा व्यवसाय जर नव्याने सुरू करत असाल ना तर त्या लेडीजसाठी किंवा त्या ताईंसाठी हा व्हिडिओ अगदी युजफुल झालेला आहे आणि याच्यामधून तुम्ही काही ना काही शिकून जाणारच आहात. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण स्किप कुठेच करायचा नाहीये, व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघायचा. तर बघा, आता सगळ्यात आधी तर मी माझी झालेली चुका सांगते, त्या चुकांमधून मी कशी शिकत गेले आणि छोट्याशा याच्यामधून माझा व्यवसाय कसा मी ग्रो केला. खूप असा प्रचंड ग्रो झाला असं म्हणता येणार नाहीये, पण तुम्हाला मी लिटरली सांगते, ह्या व्यवसायामध्ये मी अशीच अशीच उतरली होती की ठीक आहे, अशी मी दोन हजाराची हजाराची साडी मी अशी घेऊन टाकते आणि नंतर ती कपाटाला शो राहते, तिचा काही उपयोग होत नाही. जर या पैशांचा उपयोग झाला किंवा मी एक हजाराचे दोन हजार केले, दोन हजाराचे तीन हजार जर झाले माझे, तर मी ह्या व्यवसायामध्ये ठीक आहे मी सक्सेस झाले असं समजेल. नाही तर मग असं समजेल की एखादी साडी घेतली आणि ती कपाटाला शो राहिलेली आहे किंवा कपाटातच पडून राहिलेली आहे. याच विचारांमध्ये विचारांनी मी ह्या व्यवसायामध्ये उतरलेली होती. आणि मी प्रत्येक ताईला तेच सांगते की तुम्ही सुद्धा ह्याच विचारांनी ह्या व्यवसायामध्ये उतरा. सक्सेस सगळ्यांनाच मिळतो असं नाहीये, त्यामुळे सक्सेस जर नाही मिळाला तर डिमोटिवेट होऊन जाऊ नका. पण तुम्हाला सक्सेस कसा मिळू शकतो ह्या याच्याबद्दलचे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला, जास्त वेळ घालवत नाही. तुम्ही म्हणाल की ताई भाषणच देत बसते, नेमकं झालं काय, तुला लॉस कसा झाला ते आता आपण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, आता मला जवळजवळ दोन महिने होत येतील मला हा व्यवसाय सुरू म्हणजे सुरू करून. तर तुम्हाला लिटरली सांगते, सगळ्यात आधी आम्ही दोन हजाराची उलन विकत घेतलेली आहे. आम्हाला दोन हजार म्हणजे वन के जीला आम्हाला हजार रुपये पे करावे लागलेले आहे. त्या मानाने मी आता इतक्या रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मी उलन म्हणजे प्राप्त करून देते किंवा मग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. खूप रिझनेबल रेट आहे. आता ज्या लेडीज उतरतायत ना ह्या व्यवसायामध्ये, अगदी त्यांना हजार रुपयामध्ये सगळं मटेरियल विथ मटेरियल त्यांचा बिझनेस त्यांना सुरू करता येतोय. पण आम्ही अशा आहोत ना, आम्ही म्हणजे माझी मैत्रीण आणि मी, तुम्हाला तर माहिती पार्टनरशिपमध्ये आम्ही व्यवसाय सुरू केला. अगदी हजार रुपये बा जे दोन हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायची होती तरीही आम्ही पार्टनरशिपमध्ये केला, कारण की खरंच अशी म्हणजे इच्छा होत नाही की जर हजार रुपये जरी गेले तरी मनाला हुरहुर लागते. जरी मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलंच की मी समजेल की माझी एखादी साडी कपाटाला शो राहिली, पण आपण लेडीज आहे ना, गृहिणी ना, एक एक रुपयासाठी खूप तरसत असतो किंवा एक रुपया हरवला जरी ना तर अख्खं घर शोधून काढतो की माझा एक रुपया वॉलेटमधला गेला कुठे. मी तरी तसंच करते बाबा. तर बघा, सुरुवातीला आम्ही दोन हजाराची उलन म्हणजे विकत घेतली आणि त्यानंतर बाकीचं सामान तर असं आम्हाला लागले. तर सुरुवातीला तीन एक हजार रुपये म्हणजे दीड हजार तिला दीड हजार मला असा काहीतरी आम्हाला खर्च लागलेला. पण सुरुवातीला आम्ही कोणाचं गायडन्स घेतलं नाही, मी काही क्लासेस वगैरे पण केलेले नाही आहे. जसं काही यूट्यूबवरती बाकीच्या लेडीज जसं सांगतात, जसं तुम्ही आता माझं बघतात तसंच मी बाकीच्यांचं चॅनल बघून थोडं थोड्याशा गोष्टी शिकले. पण यूट्यूबवरती आत्तापर्यंत डिटेलमध्ये कोणीच सांगत नाही आहे की नक्की व्यवसाय हा कसा करायचा, मार्जिन कशी ठरवायची वगैरे, हे नक्की अजून कोणीच डिटेलमध्ये सांगत नाही आहे. तेवढे डिटेलिंग व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. कारण कसं आहे ना की प्रत्येक स्त्री ह्या छोट्याशा व्यवसायामध्ये जी स्त्री उतरू बघ उतरतीये ना किंवा उतरू बघती ना, तिला करायचा आहे ना हा व्यवसाय, ती नक्कीच अगदी मिडल क्लास फॅमिलीशी बिलॉंग असणार आहे किंवा तिला पैशाची किंमत असणार आहे. मी असं म्हणत नाही बरं का बाकीच्या स्त्रियांना पैशांची किंमत नाही किंवा काही नाही आहे, पण फायनान्शियली त्या स्टेबल असणार आहे. पण यांचं कंपॅरिझन करायला गेलं समजा माझ्यासारखे वगैरे तर फायनान्शियली थोडंसं अनस्टेबल आहे. तर ज्या छोट्याशा व्यवसायापासून आपण सुरुवात करत आहोत. बोलण्यामध्ये जर माझ्याकडनं काही चुकी होत असेल किंवा कोणाचं मन दुखत असेल तर प्लीज त्याच्यासाठी सॉरी, कारण की मी स्क्रिप्ट लिहित नाही, मी कॅमेरासमोर येऊन जे मनात असेल ते बोलून मोकळी होत असते. त्यामुळे शब्द जर इकडचे तिकडे थोडेसे झाले तर प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर बघा, सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेवढे इन्व्हेस्टमेंट केले आणि काय केलं माहिती का, आम्ही भरमसाठ रंगोलीच बनवल्या. जेवढं मटेरियल आलं होतं ना तेवढ्या मटेरियलमध्ये ना आम्ही तुम्हाला सांगतो जवळजवळ अडीच हजाराचा जो माल तयार होईल ना, म्हणजे आम्ही रंगोलीची कॉस्ट वगैरे सगळी ठरवली, त्याच्यावरती मागे स्टिक केलं की ही रंगोली आपल्याला कितीला विकायची वगैरे असं सगळं आम्ही केलं बरं का. आणि तो माल आमच्या घरातच पडून राहिला. त्याचं कारण असं का का तो माल म्हणजे जे प्रोडक्ट आहे ना, सॉरी माल नाही म्हणता येणार आहे, सोशल मीडियावरती ते अलाउड नाही आहे. जे प्रोडक्ट आहे, जी woolen rangoli जी आहे ते आम्ही बनवल्या, भरमसाठ बनवल्या. आणि तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितलं की मी त्याची मार्केटिंग कशी केली, सोसायटीमध्ये गेले, परत घरी काही बायका बोलवल्या होत्या किंवा मग भावासोबत सप्लायरला तो जे उलन रंगोलीज होत्या एवढ्या साऱ्या बनवलेल्या त्या तिकडे गेल्या, मुंबईला गेल्या. म्हणजे ते जे आहे ना, जो काही दोन अडीच हजाराच्या ज्या उलन रंगोली आम्ही बनवलेल्या होत्या ना त्या सगळीकडे फिरल्या, ॲज अ सॅम्पल म्हणून फिरल्या त्या. आम्ही ॲज अ सॅम्पल म्हटलं ब बनवलेलं आहे, याच्यामधून काही विकल्या गेल्या तर गेल्या, काही नाही गेल्या तर नाही गेल्या. पण तेव्हा काय झालं, एवढं रंगोलीचं उलन रंगोलीचं एवढं कोणाला माहिती नव्हती किंवा काय हा प्रकार आहे, याचा यूज कसा आहे काय हे कोणाला माहिती नव्हतं. तर जे जेवढ्या जेवढ्यांच्या हातामध्ये त्या रंगोलीच पडल्या ना तेवढं तेवढं त्या हातामुळे त्या रंगोलीच थोड्याशा अशा खराब झाल्या. म्हणजे त्याची जी फिनिशिंग असते ते असतं ना ते सगळं काही खराब झालं. तर तिथेच आमचा लॉस झाला. त्यातल्या काही रंगोलीज विकल्या गेल्या, पण जवळजवळ दोन हजाराच्या रंगोलीज आमच्या दीड ते दोन हजाराच्या रंगोलीज पडून राहिलेल्या आहे. सो आता त्याच रंगोलीचा आम्ही सॅम्पल म्हणून दाखवतो, पण त्याचं काही आम्हाला पैसे वगैरे काही मिळणार नाही. सुरुवातीला आम्हाला लॉस झाला आणि तुम्हाला खरंच अर्थाने सांगेल, खरंच सांगेल की बिझनेसमध्ये उतरतो ना आपण जेव्हा, तेव्हा ना ह्याच म्हणजे ह्या हा माइंडसेट ठेवायचा आहे की पहिल्यांदा आपल्याला लॉस घ्यावाच लागतो. हा असेल काहींचा जो क्रायटेरिया म्हणजे समजा जो सराउंडिंग आहे ते असेल एकदम छान की पटापट त्यांच्या रंगोलीच विकल्या जातील वगैरे, त्यांच्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे ही. पण मी हे त्या, त्या ताईंसाठी सुद्धा सांगेल की जर तुम्ही रंगोली बनवलेल्या आहे आणि तुमच्या विकल्याच जात नाहीये ना तर डिमोटिवेट अजिबात व्हायचं नाहीये. फक्त सुरुवातीला ही चूक करू नका तुम्ही जी मी केली की भरमसाठ रंगोली बनवून ठेवल्या आणि मग त्याच्या मार्केटिंग करत बसल्या. आता काय करायचंय, जेव्हा तुमच्या घरी किट येतं, आता तुम्ही दुसरीकडून उलन रंगोलीच घेऊ शकता किंवा माझ्याकडनं पण किट घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. किट घ्यायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला किट घरपोच मिळून जाणार आहे. ओके, तर आता तुमच्या घरामध्ये किट आलं किंवा उलन रंगोलीसाठी बनवणारे जे साहित्य असतं ते आलं, तुम्ही पहिली रंगोली ट्राय केली, तुम्ही दुसरी रंगोली ट्राय केली, तुम्ही तिसरी रंगोली ट्राय केली, पहिली तुमची रंगोली ही चुकणार म्हणजे चुकणार. विदाऊट क्लासेस जर करत असाल, विदाऊट क्लासेस करा, नाही तर क्लास करून करा. फिनिशिंग पहिल्या रंगोलीमध्ये येतच नसते, दुसऱ्या रंगोलीमध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन समजत असतं, तिसऱ्या रंगोलीमध्ये आपल्याला कटिंग समजत असते. आणि ज्यांना डिझाईन वगैरे हाताने ड्रॉ करता येत असेल तर त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना हाताने डिझाईन व्यवस्थित ड्रॉ सुद्धा करता येत नसेल तर मग त्यांचं कठीणच आहे. तर जवळजवळ तुम्ही चार रंगोली जेव्हा बनवाल ना त्यावेळेस तुमचा हात बरोबर बसेल, फिनिशिंग अगदी व्यवस्थित येणार आहे. ज्यांना क्रिएशनची आवड आहे किंवा क्रिएटिव्ह माइंड आहे त्यांचं किंवा त्यांचा हात शार्प आहे त्यांची बात वेगळी आहे, पण ज्या ज्यांना ह्यातलं काहीच नॉलेज नाही आहे ना त्यांच्यासाठी मी सांगेल. तर ताईंनो, तुम्ही सुरुवातीला फक्त चार रंगोलीच बनवायच्या आहे आलेल्या मटेरियलमध्ये. ओके, त्या चार रंगोली तुम्ही डिस्प्ले करायच्या आहे. जिथे जिथे तुम्हाला त्या डिस्प्ले करता येईल, सोशल मीडियाचा आधार घ्या, नातेवाईकांचा आधार घ्या, व्हॉट्सअपचा आधार घ्या. जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल ना की ही रंगोली आपण लावली ना डिस्प्लेला तर ही विकल्या जाऊ शकते. ओके, ती डिस्प्लेला लावायची आहे. त्यानंतर रिस्पॉन्स बघायचा आहे कसा मिळतोय तुम्हाला काय. त्या रंगोलींचा जर रिस्पॉन्स भेटला ना आणि तुम्हाला समजून जाणार आहे की अरे आता आपल्याला रंगोलीच बनवायला जमायला लागलेला आहे, आता आपल्याला कोणतीही डिझाईन सांगितली ना तर आपल्याला इझी जमणार आहे. त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. भरपूर गुगलवरती इमेजेस असतात, Instagramवरती सुद्धा इमेजेस असतात, तर त्या कॉपी करायच्या, पेस्ट करायच्या आणि त्याच आपल्या व्हॉट्सअपला वगैरे त्या डिस्प्ले करायच्या. आणि त्या रंगोलीला आपल्याला ग्राहक मिळतंय की नाही ते बघायचं. ग्राहक जर मिळाला त्या रंगोली तेव्हा ती रंगोली तयार करायला घ्यायची. आधीच ती रंगोली तयार करून ठेवायची नाही, कारण ती हाताळल्या जाते. एकदा रंगोली तयार झाली की ती दुसऱ्या दिवशी कस्टमरच्या हातात ही पोहोचलीच पाहिजे. ती घरामध्ये पडून राहता कामाच नाही, कारण ती हाताळल्या जाते, हाताळल्यानंतर त्याची फिनिशिंग खराब होते आणि मग समोरच्याला ती आवडत नाही, त्यामुळे मग ती पडून राहते. तर असंच आम्ही सुरुवातीला केलं, आम्हाला काहीच आयडिया नव्हती, म्हणून आम्ही जस करत करत गेलो आणि एवढा दोन अडीच हजाराचा आमचा लॉस झाला. सो एवढंच मला सांगणं होतं की woolen रंगोली जे व्यवसाय सुरू करत असाल तर सुरुवातीला एवढ्याच छोट छो थोड्याशाच रंगोलीच बनवा आणि सुरुवातीला हो छोट्या रंगोलीपासून सुरुवात करा. सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या रंगोलीज मी तुम्हाला सांगते की लक्ष्मीचे पावलं, लक्ष्मी दो तोरण, नवरंग रंगोली ह्या ज्या आहेत ना तर त्या सध्या ट्रेंडमध्ये खूप चालू आहे. तुम्ही छोट्यापासून सुरुवात करा, नंतर आपोआप तुम्ही मोठ्या मोठ्या मोठ्याच रंगोली बनवायला सुरुवात कराल आणि जसा जसा रिस्पॉन्स मिळेल तुम्हाला तशा तशा पद्धतीने तुम्ही रंगोलीज ह्या बनवायच्या आहे. I hope तुम्हाला शॉर्टकटमध्ये समजलं असणार आहे की आपल्याला बिझनेसची सुरुवात करताना किती रंगोलीज बनवायच्या आहे आणि कसा लॉस आपल्याला होणार नाही याचाच विचार आपल्याला करायचा आहे. कारण की woolen रंगोली जर जे किट आहे ना किंवा जे सामान आहे ना ते सडणारं नाही, फुटणारं नाही, तुटणारं नाही, काहीच होणार नाही. ते वर्षानुवर्ष जसं तसं पडलं ना तरीही काही प्रॉब्लेम होणार मधला नाहीये. म्हणून असं नाही आता आलं ते सामान आणि एका मागे एक, एका मागे एक, एका मागे फिनिशिंग असो नसो, कलर कॉम्बिनेशन समजो ना समजो, बनवतच चालायचे. आता आलंच आहे ना किट घरामध्ये, आलंच आहे ना सामान, ते एक खट्टी बनवूनच टाकू आणि मग याला आपण गिऱ्हाईक शोधत बसू, अशातलं काहीच करायचं नाहीये. ट्रेंडिंगमध्ये कुठल्या डिझाईन चालू आहे त्या डिस्प्ले करायच्या, त्याचा जर ग्राहक आला आपल्याला, त्याची जर रिक्वायरमेंट आली तर रिक्वायरमेंट आल्यानंतर सुद्धा दोन ते तीन दिवस घ्यायचे आहे. जर तुम्ही ऑनलाईन करत असाल तर तब्बल दहा दिवस करायचे आहे. तुम्ही जर कुरिअरद्वारे जर बाहेरच्या गावांमध्ये जर पोहोचवत असाल तर तब्बल दहा दिवस तरी घ्यायचे आहे समोरच्याला, कारण की बाहेरचं वातावरण खूप खराब आहे, कधी पाऊस खूप जोरात येतोय, कुठे पूर येतोय, कुठे काय होतंय, त्यामुळे आपली जी कुरिअर सेवा आहे ती कधी कधी बंद पण असते. त्यामुळे समोरच्याकडनं टाइम घेताना हा दहा दिवसाचा तरी टाइम घ्यायचा आहे. आणि ज्या दिवशी तुमची रंगोली बनणार त्याच्या दुसऱ्या दिवशी ती पॅकिंग झालीच पाहिजे आणि ती नंतर ग्राहकापर्यंत ती पोहोचलीच पाहिजे, घरामध्ये पडून राहता कामा नये. ओके, जी चूक मी केली ती चूक तुम्ही करू नका, मी लॉस घेतला तुम्ही घेऊ नका. I hope आजचा व्हिडिओ युजफुल झाला असेल. थोडीशीच माहिती दिलेली, आणखीन काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट्स करा. आणि हो, किट जर मागवायचं असेल अगदी रिझनेबल रेटमध्ये आपलं किट आहे ताईंनो. गणपती, गौरी गणपती तर गेले आहे, दसरा सुद्धा तोंडावर आलेला आहे.
दसऱ्याला अगदी दोन ते तीन दिवस बाकीच राहिलेले, सॉरी दोन तीन दिवसच म्हणते, आजचे कितवा दुसरा दिवस आहे, आठ नऊ दिवस बाकी राहिलेले आहे. सो आठ नऊ दिवसामध्ये तुमचं किट घरी मागवा, दसऱ्याची मस्तपैकी तयारी करा, दसऱ्याला चांगलं सेलिंग करा. त्यानंतर येतेच आहे दिवाळी, लगेच येतेच आहे, दिवाळीची तयारी करायला लागून जा. ओके, चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, हाईप द्यायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओची काय होईल, काय मदत होईल. ओके, चला वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे हाईप, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या बिझनेससाठी ऑल the best.